महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
दिनांक 26 नोव्हेंबर 1949 भारताचा संविधान दिवस भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार माननीय श्री डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली समितीने सादर केलेला संविधानाचा अंतिम मसुदा स्वीकारला गेला. दिनांक 26 नोव्हेंबरला दिवस मौजे खतगाव पदे ग्रामपंचायत येथे भारतीय संविधान दिवस म्हणून साजरा करण्यात आला. त्यामध्ये खतगाव ग्रामपंचायतचे सरपंच शिवाजी खतगावकर, भीमराव पाटील टेकाडे, रोजगार सेवक मारुती पाटील टेकाळे, प्रकाश सोनकांबळे, मारुती काकीरवाड, भगवान गायकवाड, भुजंग कांबळे, अंगणवाडी शिक्षिका व मदतनीस या ठिकाणी भारतीय संविधान उद्देश पत्रिकेचे वाचन करण्यात आले. महाराष्ट्र टुडे 24 न्यूज चॅनल प्रतिनिधी प्रकाश सोनकांबळे.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.